जिल्हा शिक्षण संवर्धन मंडळाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार जिल्हा शिक्षण संवर्धन मंडळाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा व सेवानिवृत्त मुख्याध्यापकांचा सेवा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता संपन्न झालेल्या गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळ्यात परभणी जिल्ह्यातील सेलू मानवत पाथरी जिंतूर पालम पूर्णा गंगाखेड परभणी येथील शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान चिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला त्याचबरोबर जिल्ह्यातील खेळाडूंचाही सत्कार करण्यात आला जिल्ह्यातील विमंत विद्यार्थी आहेत यांचा आपण गौरव करतो जिल्ह्यातील गुणवत्ता ही प्रकल्प एक दृष्टीकोनातून जिल्ह्याचा शैक्षणिक विकास व्हावा हा उद्देश जिल्हा शिक्षण साधारण जात आहे त्याबरोबरच जिल्ह्यातील जे मुख्य आतापर्यंत सेवा काम केली त्याच्या सेवाचा गौरव व्हावा आणि त्यांच्या उत्तर आयुष्यामध्ये चांगली परवाटी यावी या उद्देशाने त्यांचाही आम्ही सेवा बरोबर असतो जिल्ह्यातील शैक्षणिक मार्गाचं सुंदर व्हावं एक निर्माण व्हावा हा उद्देश जिल्हा शिक्षण धोरणाचा असतो परीक्षेच्या माध्यमातून असतो या एखाद्या उपक्रमाच्या माध्यमातून असतो नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगानं व्यवस्था निवृत्त अभ्यासक्रम आहेत त्याच्या अनुषंगानं आपण या वर्षभरामध्ये विविध कार्यशाळा घेणार आहोत त्या जिल्ह्या शिक्षणाधिकारी योजना असतील माध्यमिक असतील प्राथमिक असतील आणि जे आयुक्त आहेत मातेसे यांच्या माध्यमातून ह्या विद्यार्थी सर्वात भारतीय स्तरीय खेळाडू असतील किंवा राजकीय खेळाडू असतील त्यांचा पण आपण सत्कार केलेला आहे त्याचबरोबर जे शिक्षकधारक आहेत सिंह पाटी आणि यासाठीचे शिक्षकधारक की सत्कार आम्ही स्पूर्ण दिल्या त्यावर चिन्ह करू तर किती विद्यार्थ्यांचा या निमित्ताने सर संभाव जिल्ह्यातील चारशे शहाण्णव शाळा ज्या सभासद शाळा आहेत त्या प्रत्येक शहरात शाळेतील पहिल्या विद्यार्थी त्या शहरातला दोनच तर आपण सुरुवात होतो सर्व विद्यार्थ्यांपैकी पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी आज या ठिकाणी झाले आहेत दहावी बारावीचे विद्यार्थी नवीन धोरणानुसार दहावी आणि बारावी विद्यार्थ्यांना मी आता आव्हान करील की जे नवीन धोरण आहे की व्यवसाय विभोग जे अभ्यासक्रम शिकता आपलं आपल्या एखाद्या व्यवसायाची कला अवगत करायची जेणेकरून आपला एखादा आयुष्यातला बी द्यान तो ठिक त्या ठिकाणी सचत राहील शिक्षण घ्यावं हा हो तर शंभर टक्के विद्यार्थ्यांचा हक्कच आहे पण त्याबरोबर एखादा व्यवसायाचा गुण विकसित करावा आणि त्याप्रमाणे आपण शिक्षण घ्यावं अशी हो। अपेक्षा व्यक्त करतो थँक्यू सर हा या ठिकाणी गुरुवांच्या विद्यार्थ्यांचा संस्कार सोहळा तसेच सेवा निवृत्त मुख्याध्यापकांचा संस्कार सोहळा आयोजित केलेला आहे अतिशय मुख्य उपक्रम आहे सर्व विद्यार्थ्यांना मी त्यांच्या भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि आमच्या मुख्याध्यापकांनी जे अतिशय क्षेत्रामध्ये भरी योगदान दिलं त्याबद्दल त्यांचा आभारी पण आहे आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा पण आहे सर जिल्हा शिक्षण संवाद मंडळाच्या माध्यमातून वर्षभरात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम घेतले जातात काय सांगाल सर याबाबतीत सर या अतिशय चांगले उपक्रम या बाबतीत घेतलेले जातात यामध्ये शिक्षणाच्या हे वातावरण जे लागते चालू असल्याकरता त्याला हातभार होतो आणि शिक्षण क्षेत्रात नवीन नवीन उपक्रम झाल्यामुळे या नेहमीच आपल्याकडे एक प्रश्न मागवतो त्या माध्यमातून संघाच्या माध्यमातून आपण पुढे भविष्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी एक कार्यशाळा आयोजित करू